सर्वांना नमस्कार. आणि व्हिडिओला पटापट अगोदर लाईक करून घ्या. आणि काल एका ताईने कमेंट केली होती की राहुल आणि कोमलचं पण संभाषण दाखवा, म्हणून हा खास एपिसोड त्यांच्यासाठी. आता सगळे रॉयल गँग मेंबर्स आपापल्या दावणीला झोपायला गेले. अर्जुनराव झोपायला गेले आणि त्यांचा हिरमोड झाला, कारण त्यांची मयुराणी छान गाढ झोपली होती. आता ती तरी बिचारी काय करेल, यांचा फोन काय लवकर संपत नाही, तिला हे माहीत होतं. मग अर्जुनरावसुद्धा तिच्या शेजारी गेले आणि तिला मिठी मारून झोपले, कळ दाबून वळवळ न करता. आणि राहुल सर कोमल मॅडमच्या दावणीत जाऊन बसले, पण त्या मात्र अजूनही जाग्या होत्या. नवरा अजूनही थोडा रागातच होता ना, मग त्याच्या आधी झोपलो आणि पुन्हा त्याला राग आला तर? राहुल सरांचा स्वभाव समजायला कोमल मॅडमला अजून खूप वेळ जाणार होता. फार दीर्घद्वेषी होता तो. त्याचा राग इतक्या सहजासहजी जात नव्हता. विषारी नाग जसा त्याचा राग जात नाही तोपर्यंत जमिनीवर फणा आपटत राहतो तसा राहुल होता. आणि कोमलला वाटलं होतं की व्हॅलेंटाईन डेचं सेलिब्रेशन झालं, थोडा नट्टापट्टा केला, नवरा जवळ आला की गेला असेल त्याचा सगळा राग. आणि कालसुद्धा त्यांनी सेलिब्रेशन केलं होतं. राहुलने तिच्यासाठी गुलाब आणलं होतं. पिक्चर कॅन्सल केला होता कारण चिडला होता ना तो. पण फुल नाही फुलाची पाकळी म्हणून गुलाब आणलं होतं त्यानं. कोमलसुद्धा छान तयार झाली होती. नवी साडी घातली होती तिनं. मेकअपसुद्धा छान केला होता. मग काय, कडू गोड बऱ्या वाईट कशा का असेना, पण व्हॅलेंटाईनच्या आठवणी त्या दोघांनी साजऱ्या केल्या भविष्यकाळात लक्षात राहण्यासाठी, कारण लग्नानंतरचा हा पहिलाच त्यांचा व्हॅलेंटाईन डे होता. मग साजरा तर व्हायलाच हवा ना. आणि नवरा फारच अरसिक आहे असंही तिला वाटू नये आणि तिची सगळी तयारी पाहून तिचा हिरमोड होऊ नये म्हणून मग तो तिला गुलाब देत म्हणाला, I love you Komal. आणि ती सुद्धा म्हणाली, I love you Rahul. मग किस बीस सगळं झालं, एकमेकांच्या मिठीत हरवून गेले, रोमॅन्स झाला. आणि तरीही आता अजून तो त्याच गोष्टीवरून फुगला होता. विषय सोडायला तयारच नव्हता तो. तो रूममध्ये आला आणि कोमल त्याच्याजवळ आली. तिला वाटलं की आता काल तो सगळा राग विसरून गेला असेल. तसा तो म्हणाला, मला झोप लागली आहे, सकाळी उठून शेतात मग ऑफिसला जायचं आहे मला. आणि कोमल तर चाटच पडली. मग पुन्हा ती लाडात म्हणाली, अशी कशी झोप लागली, माझ्यासाठी नाही का जागणार, माझं इतकं पण नाही ऐकणार? आणि राहुल म्हणाला, तू कुठं माझं ऐकतेस म्हणून मी तुझं ऐकू? चप्पल घाल म्हणालो, नाही ऐकलं. मयुरी वहिनीच्या बाबतीत पण तसंच. आणि ती गप्प बसली. मग त्याचा मूड चांगला होईल असं वाटून म्हणाली, तुम्ही सकाळी शेतात जाणार आहात का? मग मी येऊ का तुमच्यासोबत? कारण आता ती त्यानं नाही सांगितलं तरी चप्पलच घालणार होती पायामध्ये. आणि आता राहुल म्हणाला, बघ तुझ्या मनानं. आणि ती म्हणाली, तुम्हाला काय वाटतं, मी येऊ का नको? आणि तो म्हणाला, मला काय वाटतं यानं तुला काय फरक पडतो का? आणि ती म्हणाली, का?
का नाही फरक पडत? पडतो मला फरक. आणि राहुल म्हणाला, मी तुला जबरदस्ती करणार नाही, ये सुद्धा म्हणणार नाही, पण तू तुझा निर्णय घे. पण तू आलीस तर मला बरं वाटेल, बाकी तुला जे करायचं ते तू कर. आणि अल्लड कोमल बुचकळ्यात पडली. बापरे, कसलीही किचकट भाषा, सरळ सरळ बोलणं नाहीच. एकीकडे म्हणायचं तुझा निर्णय तू घे, तुझ्या मनाला वाटतं तसं कर, आणि दुसरीकडे म्हणायचं पण तू हे केलेलं मला आवडलं पाहिजे. याचा अर्थ असाच होतो ना की त्यांच्या मनासारखंच करायचं, त्यांना आवडेल तेच करायचं. मग मला आवडलेलं मी कधी करायचं? कोमल पूर्ण बधीर व्हायची वेळ आली होती. आणि मग तिने त्याला सरळ सरळ विचारलं, तुमची इच्छा आहे का मी यावं? आणि राहुल म्हणाला, माझ्या इच्छेचा इथं प्रश्न येतोच कुठे, तुला वाटतं ते तू कर. आणि कोमल मनात म्हणाली, काय माणूस आहे, असा कसा हा बाबा? म्हणावं ना सरळ सरळ की तू चल माझ्यासोबत. एकीकडे दाखवायचं की मी जबरदस्ती करत नाही, तुला आवडेल ते कर, पण मला ते आवडलं पाहिजे असं म्हणायचं. मग काय झालं, त्या आडून जबरदस्तीच झाली की. आणि मग कोमल म्हणाली, समजा मी जर माझ्या मनासारखं केलं, मला आवडेल तसं, तर तुम्ही चिडणार नाही ना? कोमल त्याच्याकडून आश्वासन घेत होती, पण तो काही कच्च्या गुरुचा चेला नव्हता असा सहजासहजी तिच्या शब्दात अडकायला. आणि राहुल म्हणाला, ते मी ठरवतो ना, शेवटी तुझ्या ॲक्शनवरच माझी रिॲक्शन असणार ना. आणि कोमल मनात म्हणाली, म्हणजे हे नक्कीच चिडणार आणि पुन्हा अबोला पकडणार. आणि ती म्हणाली, मी जर नाही आले शेतात तर तुम्ही रुसणार नाही ना? आणि राहुल म्हणाला, तुला सांगितलं ना एकदा, आता मला आणखीन रुसवायचं की इतक्यातच आटपायचं ते तुझं तू ठरव, सगळं तुझ्याच हातात आहे. तो सरळ सरळ सांगेच ना की तू यावी अशी माझी इच्छा आहे. राहुलसुद्धा अर्जुनसारखा शब्दांचा जादूगार होता. कोमलला काहीच कळत नव्हतं. आणि मग ती सॉरी म्हणून पुन्हा त्याच्याजवळ गेली आणि त्याला किस करण्याचा प्रयत्न करू लागली. तसं त्यानं तिला थोडी बाजूला केली आणि नाराजीच्या सुरात म्हणाला, कोमल झोपू दे ग. तिच्या नाजूक स्पर्शाचा सुद्धा काही परिणाम होत नव्हता त्याच्यावर. आणि मग ती थोडी चिडून म्हणालीच, राहुल तुम्ही जरा अतिच करताय बरं का, मी म्हणाले ना सॉरी, मग सोडा ना आता राग. आणि राहुल म्हणाला, मी म्हणालो का तुला सॉरी बोल? ती तुझी मर्जी, मग माझा रागही माझ्या मर्जीनंच जाणार. तुला विचारून नव्हता आला मला राग, त्यामुळे तू काहीही केलं तरी तो जायचा तेव्हाच जाईल.
मग आता कोमल म्हणाली, इतका राग आला होता तर मग रात्री का गुलाब आणलं माझ्यासाठी? आणि राहुल म्हणाला, ते मला आणू वाटलं म्हणून मी माझ्या मर्जीनं ते गुलाब आणलं, आणि आणलं नसतं तर तुझाच हिरमोड झाला असता. खूप नट्टापट्टा करून बसली होतीस ना तू व्हॅलेंटाईन डे साजरा करण्यासाठी, आणि माझ्या बायकोचा व्हॅलेंटाईन डे नको का साजरा व्हायला? आणि तुला नको होतं का गुलाब? ठीक आहे, पुन्हा नाही आणणार. तशी ती म्हणाली, मी कुठं म्हणाली की मला नको होतं? आणि मग राहुल म्हणाला, मग विषय सोड. मग कोमल त्याच्या आणखीन जवळ जात म्हणाली, अहो राहुल सर, मग तुम्ही पण सोडा ना तो विषय. अहो मी ताईला म्हणाले होते की नको करू काही काम, तुम्ही मला रागवाल, तुम्ही तिला विचारा ना हवं तर, पण तुम्हाला तिचा स्वभाव माहीत आहे ना, फक्त फोडणी तरी देते की असं म्हणाली. मग माझा नाईलाज झाला, यात माझी काय चूक? आणि राहुल म्हणाला, ते जाऊ दे, पण ते सँडलचं तेव्हा का नाही ऐकलं माझं? आणि ती म्हणाली, ती झाली ना चूक, आणि त्याची शिक्षासुद्धा भोगली आहे मी पाय मुरगाळून, आणि याचीही शिक्षा भोगते आहे माझी चूक नसताना. आणि राहुल म्हणाला, मी कुठं शिक्षा दिली तुला? मग कोमल म्हणाली, असं तुटक तुटक वागत असता, हे शिक्षाच आहे की, पूर्वीसारखे बोलत नाही तुम्ही, याचा मला खूप त्रास होतो. आता कोमलचा कंठ दाटून आला आणि ती रडायलाच लागली. तसा राहुल थोडा नरमला. हे तिचे पश्चातापाचे अश्रू होते. त्यानं ओळखलं, खूप पिडलं होतं त्यानं तिला 4 दिवस अबोला पकडून. आता आणखी नको असं त्याला वाटलं आणि तिला हळूच जवळ घेऊन मिठीत घेतलं. आणि आता कोमल मॅडम मनातून खुश झाल्या. त्यांना आनंदाच्या उकळ्या फुटत होत्या, कारण या दगडाला आता पाझर फुटत होता, कारण कोमलच्या डोळ्याला पाझर लागला होता ना. ते पाहून राहुल विरघळला होता. मग ती अजून रुसून त्याला दूर ढकलत लटक्या रागातच म्हणाली, जा तिकडे, आता नका येऊ माझ्याजवळ. मग राहुल मनात म्हणाला, झाला ह्या 36 नखरेवालीचा नखरा पुन्हा सुरू झाला. आणि तो तिला सोडत म्हणाला, बरं राहिलं, नाही येत जवळ, दूर तर दूर. आणि पुन्हा कोमल चाट पडली आणि मनात म्हणाली, कसलं हे ध्यानपदरी पडलं कुणास ठाऊक, कसलीच मनधरणी करत नाही. राहुल तर अर्जुनपेक्षाही वरचढ होता. आणि ती लटक्या रागातच म्हणाली, असंच वागायचं होतं तर लग्न कशाला केलं माझ्यासोबत? आणि राहुल म्हणाला, मी नसतं केलं तर कुणीतरी केलंच असतं की, का आयुष्यभर तशीच राहणार होती? आणि तुला मीही आवडलो म्हणूनच तू होकार दिला ना? आणि ती म्हणाली, मला तेव्हा तुम्ही खूप हसऱ्या खेळत्या स्वभावाचे वाटला होता. आणि राहुल म्हणाला, मग मी कुठं रडतोय? तुला मी कधीतरी रडताना दिसलो का गं? मी तर सतत हसतच असतो की. आणि आताही मी आहे तसाच आहे, पूर्वीसारखाच. आणि खेळत नाही का मी? रात्रीच खेळलो ना तुझ्यासोबत, इतक्या रागात होतो तरी तुझं काही नुकसान तर नाही ना होऊ दिलं?
आणि त्याचं हे चावट बोलणं ऐकून तिला आता खूप हसायला येत होतं, पण हसू तसंच दाबत तोंड फिरवून गालात हळूच हसत ती म्हणाली, मग माझ्याजवळ का असे सारखे फुगून बोलत असता? आता फोनवर सुद्धा मित्रांशी बोलताना किती हसत होता तुम्ही, आणि आत आला की लगेच पुन्हा तसेच गप्प गप्प आहात, गाल फुगवून बसले आहात आणि तुटक तुटक बोलताय. आणि मग राहुल म्हणाला, मग तू यावर विचार कर ना की असं का होतंय, कुठं घोडं पेंड खातंय, नक्की तुझा प्रॉब्लेम असेल ना यात, आणि तूच तो शोधून काढ की मी असं का करतोय तुझ्यासोबतच. तू तुझं मूल्यमापन कर, तुझ्या B.Ed शिकवलंच असेल ना. आणि ती म्हणाली, मला माहीत आहे ना, तुमचं नाही ऐकलं मी म्हणूनच रागावले आहात ना तुम्ही, मग आता ऐकेन ना मी तुमचं. आणि राहुल म्हणाला, मग मीही बोलेन ना नीट. आणि आता कोमल त्याच्याकडे पाठ करून झोपली आणि झोपता झोपता पुन्हा एकदा गाल फुगवून म्हणाली, सॉरी. आणि अब आया ना ऊंट पहाड के नीचे असं मनात म्हणत राहुलनं खुश होऊन तिला पाठीमागून घट्ट मिठी मारली आणि हळूच तिच्या कानाजवळ म्हणाला, इकडे बघ ना. आणि ती पुन्हा लाडात म्हणाली, मी नाही जा. तसा तो पुन्हा तिला सोडून म्हणाला, ठीक आहे जा तर जा. असं म्हणून तो वळणार तेवढ्यात कोमलनेच त्याला वळून घट्ट मिठी मारली आणि म्हणाली, किती हट्टी आहात हो तुम्ही. आणि राहुल म्हणाला, या बेडरूममध्ये फक्त एकच हट्ट चालेल, फक्त माझा, कळलं? आणि ती हसून म्हणाली, कळलं. मग राहुल म्हणाला, कोमल मॅडम आधी नवऱ्याला ओळखायला शिका, मग मुलांना शिकवा. आता मला वाटतंय मलाच तुझे क्लास घ्यावे लागतील. आणि कोमल हसून म्हणाली, पण मी तुमची फी काय देऊ? आणि राहुल म्हणाला, 3 फुल्या आणि 4 बदाम. फीचं टेन्शन तू नको घेऊ, ती मी घेईन वसूल करून माझी मी. असं म्हणून आजच्या क्लासची फी घेतो असं म्हणून त्यानं तिच्या तोंडात तोंड घातलं आणि म्हणाला, आज आता पुन्हा बायोलॉजीपासूनच सुरुवात करूया हं. आणि त्यानं लाईट बंद केली आणि कोमल अंधारातच राहुल नको ना, बास ना प्लीज असं म्हणून खूप खूप हसत होती. आणि राहुल म्हणाला, नको तर नको, असं नाही म्हणणार आता, आता तुला सगळं शिकवूनच काढणार, तेही एका रात्रीत. आणि आता सकाळ झाली. अर्जून मुंबईला निघाला होता. मयुरीने त्याची बॅग पॅक केली होती आणि ते दोघेही बेडरूममध्ये होते. आणि त्यानं निघताना मयुरीच्या गालावर एक किस केला आणि म्हणाला, हा देशी. आणि ओठांवर किस करत म्हणाला, हा विदेशी. आणि मयुरी खूप हसली आणि म्हणाली, अर्जुनराव आता काय तुम्हाला सारखं देशी आणि विदेशी असंच पाहिजे का प्रत्येक गोष्टीत? आणि अर्जुन म्हणाला, हो मग. आणि चल आता तू पण दे देशी आणि विदेशी किस. आणि मग तिनंही त्याला तसाच आधी गालावर एक किस केला आणि म्हणाली, हा देशी. आणि मग ओठांवर किस केला आणि चावट अर्जुनने तसेच तिचे ओठ पकडून तिला डीप किस केला.
आणि मग थोड्या वेळाने तिला सोडलं आणि समोरून तिला मिठी मारत ओठ पुसत म्हणाला, मयू बघ, तुझ्या या बाळामुळे आपल्या दोघात किती अंतर पडलं आहे, आधीसारखं चिकटून मिठी मारता येतच नाही. आणि ती तिच्या फार फार भोळ्या नवऱ्याची समजूत घालत म्हणाली, अहो आता फक्त 4च महिने अर्जुनराव, बाळ काय पोटात नाही राहणार कायमचं. मग तो म्हणाला, ठीक आहे चल येऊ मी. आणि मयुरी म्हणाली, देवाला नमस्कार करा आणि निघा. आणि तो म्हणाला, आता देवीला नमस्कार केला आणि प्रसादसुद्धा खाल्ला, मग आणखीन दुसऱ्या देवाला नमस्कार करायची काय गरज आहे का? आणि ती म्हणाली, गरज आहे, फाजीलपणा बंद करा आणि चला. आणि मग अर्जून पुन्हा तिला जवळ घेऊन समोरून चिकटला होता. आणि मयू, रोज दूध पी, फळं खा, काळजी घे, धडपडू नको, अशा काही बाई तिला सूचना देत होता. आणि इतक्यात इतक्यात मयुरीच्या पोटात हालचाल झाली आणि बाळानं लात मारली आणि त्याची ती पहिली लात अर्जून आणि मयुरी दोघांनाही एकाच वेळी जाणवली. तसे मयुरीने आश्चर्याने डोळे मोठे केले आणि अर्जून थोडा घाबरला आणि म्हणाला, मयू अगं हे काय झालं? आणि इतके दिवस ज्या क्षणाची आतुरतेने मयुरी वाट पाहत होती तो गोड क्षण तिने आत्ता अनुभवला होता. आणि अतिशय आनंदाने खूप खूप हसत ती म्हणाली, अर्जूनराव अहो बाळ हलतंय पोटात. आणि अर्जूनसुद्धा खूप खूप आनंदित होऊन हसायला लागला आणि म्हणाला, अरे वा, बघ मयू, त्याची पहिली हालचाल तुलाही आणि मलाही जाणवली एकाच वेळी. आणि अर्जुनने पुन्हा तिच्या पोटावर हात ठेवला आणि आता त्याला उशीर झाला होता तरीसुद्धा तो वाट पाहत होता की पुन्हा केव्हा बाळ हालचाल करेल. पण बदमाश आता गप्प बसला होता. आणि अर्जुन म्हणाला, मयू कसलं भारी वाटत होतं ग, मला तर आता जावंसच वाटत नाही मुंबईला. आणि मयुरी म्हणाली, आता जा पटकन आणि या लवकर, म्हणजे रोज तुम्हाला त्याच्या हालचाली पाहता येतील. बरं बाई, असं म्हणून अर्जुननं पुन्हा तिला समोरून मिठी मारली आणि इतक्यात पुन्हा बाळानं पोटातून अर्जुनरावांना लात मारली. आणि अर्जुन म्हणाला, मयू या बेण्याला आवडत नाही का ग मी तुझ्याजवळ आलेलं? आणि मयुरी खूप हसून म्हणाली, हटके अर्जुनरावांच्या बाळाची हटके चाहूल.